नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी दोन ऑगस्ट भागामध्ये चारू बाहेर जाते आणि मेघनाला फोन करते. मेघना म्हणते, काय मी टाकलेल्या बॉम्बने खोतांच्या संस्काराच्या आणि मनाच्या चिंदाड्या चिंदाड्या. चारू म्हणते, मेघना आंटी तसं काहीच झालं नाही, आता मला बोऱ्या बिस्तर उचलून निघावं लागेल. आता मात्र मेघनाचा चेहरा पडतो. चारू म्हणते, अहो तो शिनू काहीच बोलायला तयार नाही, अगदी शांत उभा आहे. त्याच्या चेहऱ्यावरून असं वाटतं त्याला काहीच फरक पडला नाही. मेघना आंटी काहीतरी करा. मेघना म्हणते, आता मी काही करू शकत नाही. तेवढ्यात सलून येते आणि म्हणते, चले. मेघना म्हणते, हो हो लगेच जाऊया. चारू म्हणते, मेघना आंटी काहीतरी करा. पण मेघना मात्र फोन ठेवून देते. चारू म्हणते, आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. ती आत जाते. शशिकांत म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी माझ्या चारूला खूप जीव लावला आणि शिनू तू तर तिला मुंबईला घेऊन गेलास आणि एवढ्या विश्वासाने तिला परत आणलं. मंजू म्हणते, दादा अरे त्यांना गाडी नव्हती तर ते हॉटेलमध्ये थांबले. तो तो माझा शिनूवर पूर्ण विश्वास आहे. आता चारू येते आणि म्हणते, बाबा चला आपल्याला लगेच निघायला पाहिजे. शिनूकडं बघत म्हणते, आता आयुष्यामध्ये मी कधीच भेटणार नाही. शशिकांत म्हणतो, हो हो चला. तो सामान घ्यायला लागतो, पण कांता आणि बंधू म्हणतात, थांबा थांबा आम्ही घेतो. आता चारू जायला लागते आणि शिनूला आठवतो मुंबईमधला प्रसंग आणि चारूने केलेला आत्महत्येचा प्रयत्न. आता तो पटकन पुढे जातो आणि चारूचा हात पकडतो आणि म्हणतो, थांब चारू, मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे, मला चारूशी लग्न करायचं. आता लाली ओरडते, शिनू हे काय बोलतोस तू? शिनू म्हणतो, आई तुझी इच्छा होती ना मी चारूशी लग्न करावं, मग आता काय झालं? लाली म्हणते, अरे तेव्हा मला ही मुलगी खूप चांगली वाटली, पण त्यानंतर तिचं वागणं सगळ्यांनी बघितलं ना, मग अशा मुलीशी मी तुझं लग्न कसं लावणार? बंधू म्हणतो, शिनू अरे तू हे काय बोलतोस, तुझं तर ओवीवर प्रेम आहे ना, तुला तिच्याशी लग्न करायचं आहे ना? शिनू म्हणतो, नाही मला चारूशी लग्न करायचं आणि ओवीच्या पहिले माझ्या आयुष्यामध्ये चारू आली आहे. चारू म्हणतो, शिनू तू हे काय बोलतोस, हा काही पण बोलतोय. हे बघ तुला ओवीशी लग्न करायचं आणि तू तिच्याशीच करणार. चला ओ बाबा. शिनू म्हणतो, थांब चारू, मला तुझ्याशी लग्न करायचे आणि माझा निर्णय झाला आहे. कांता म्हणतो, नाही, कालपर्यंत जो मुलगा ओवीशी लग्न करायचं हा हट्ट पकडून होता तो आज एकदम कसा बदलू शकतो? याला नक्कीच कुणीतरी ब्लॅकमेल करतंय. शशिकांत म्हणतो, शिनू तुला चारू ब्लॅकमेल करते ना? हे बघ माझ्या मुलीला मी चांगलाच ओळखू नये. काय गं चारू, तू आता याच्याबरोबर कुठला डाव खेळतेस? चारू म्हणते, बाबा अहो मी असं काही करत नाही आहे. तर तो तू सांगितलं आणि आम्ही विश्वास ठेवला.
अगं मी तुला चांगलाच ओळखू नये तरी मला वाटलंच तू एवढ्या सहजासहजी इथून कशी निघालीस. आणि म्हणते, काय रे शिनू, तू आत्तापर्यंत म्हणत होता चारुशीने लग्न करायचं, मग आता काय झालं? कांता म्हणतो, नक्कीच त्याच्या गळ्यावर कुणीतरी सुरा ठेवलाय. शशिकांत म्हणतो, बोल चारू, बोल चारू, तू असं काय केलं की शिनूला त्याचं मत बदलावं लागलं? चारू म्हणते, अहो मी असं काही केलं नाही. मंजू म्हणते, नाही दादा बोलतो ना ते बरोबर आहे. आणि चारू, मी तुला लहानपणापासून ओळखते. शिनू जातो आणि शशिकांतसमोर हात जोडतो आणि म्हणतो, तुम्ही बोलले होते ना तुझी मर्जी असल्याशिवाय आणि तू बोलल्याशिवाय मी चारूचं लग्न तुझ्याबरोबर होऊच देणार नाही. तर मी तुम्हाला विनंती करतो, मला चारूशी लग्न करायचे आणि ह्यामध्ये चारूचा काहीच हात नाही. चारूचं माझ्यावर पहिल्यापासून प्रेम आहे आणि ती जर माझ्यासाठी तिच्या प्रेमाचा बळी देऊ शकते तर मी तिच्यासाठी माझ्या प्रेमाचा बळी का नाही देऊ शकत? मंजू म्हणते, शिनू तू सरळ सरळ ओवीला फसवलंय. बंधू म्हणतो, बघ तिच्याकडे एकदा, तिने एका शब्दाने कधी तक्रार केली नाही. पण शिनू म्हणतो, मी कुणालाही फसवलं नाही, चारूचं माझ्यावर प्रेम आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. लाली येते आणि शिनूच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, तुला जर त्या पोरीशी लग्न करायचं असेल तर पहिले माझा तेरावा घालावा लागेल. शिनू म्हणतो, आई काय बोलतेस तू ये? बंधू म्हणतो, बरोबर बोलते ती. आता चारू ओवीला पकडते आणि म्हणते, शिनू तू ओवीशी लग्न कर, अरे तुमच्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे ना. शिनू म्हणतो, आता ते शक्य नाही. इकडे उमा चारूसाठी छान ड्रेस शिवते आणि रघुनाथला दाखवते. रघुनाथ म्हणतो, अगदी सुंदर शिवला, चला आपण चारूला देऊया. तो दारामध्ये येतो तर शिनू म्हणत असतो, मी चारूशीच लग्न करणार. आता मात्र दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. एक एक करून सगळेच बोलत असतात पण शिनू काय ऐकत नाही. कांता म्हणतो, शिनू तू चारूसोबत मुंबईला गेला होतास ना, मला सांग तिथे तुमच्या दोघांमध्ये काही घडलं का? आता मात्र चारू आणि शिनू दोघं पण घाबरतात. शशिकांत चारूकडं संशयाने बघत असतो. शिनू म्हणतो, बाबा तुम्ही का काही बोलता, मी सांगितलं ना मला चारूशीच लग्न करायचं. बंधू म्हणतो, शिनू तू जो हा तडकाफडकी निर्णय घेतला ना तो घरामध्ये कुणालाच मान्य नाही आहे. प्रेम एकीवर आणि लग्न दुसरीवर हा कोणता न्याय आहे? हेच संस्कार केले तुझ्यावर आणि तू ओवीला का सतावतोय, बघ तिच्याकडे. मंजू म्हणते, शिनू तू तिची फसवणूक केली, आता तिने काय करायचं, कुणाकडं बघायचं, तिचा विश्वासघात केलाय शिनू तू. शिनू म्हणतो, नाही मामी मी कुणालाच फसवलं नाही, चारूचं माझ्यावर खूप आधीपासून प्रेम होतं आणि ते आज पण आहे. कांता म्हणतो, हो आणि तुझं काय? शिनू म्हणतो, मला चारूवर अन्याय नाही करायचा बस. आता मात्र ओवी खूप शॉक होते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.